नमस्कार मित्रांनो, भावा बहिणींनो. तर चला, आपला आता दुसरा व्हिडिओ येणार आहे. आता काही गोष्टी नव्हत्या बरं का, मी मगाशी समजून सांगण्यासाठी ती एक व्हिडिओ बनवला होता माझ्या ह्याच्याने, कारण की कुणालाच अधिकार नाही कुणाला नासकं म्हणायचा आणि कुणाला दुसकं म्हणायचा. कारण की कसं आहे माहिती आहे का भावा बहिणीनं, जी ती जे त्याच्या ह्यानी हे ही आहे समृद्ध आहे, जे ते स्वतः जगतंय. त्यामुळं विषय असा आहे, तर विषय कसा आहे माहिती आहे का भावा बहिणीनो, जे आता महिला कोण आहे त्या बाया ते कमेंट करणारे आहेत त्या, मला काही चांगलं कमेंट काय करू नका तुम्ही, वाईट पण कमेंट करू नका आणि चांगले बी कमेंट करू नका तुम्ही. कारण कसं आहे, मी एकतर नासकी बाय आहे, माझ्या संग तुम्ही कशाला नासकं होता, तुम्ही कशाला वाईट वक्त होता. त्यामुळं माझ्या ह्याच्यावर येऊन तुम्ही मला कमेंट बी करू नका त्यांच्या की आणि काहीच करू नका. मला जे काल बोललं गेलं त्याच्यावर मी काल आज व्हिडिओ बनवला. मी कालच बनवणार होती व्हिडिओ, पण विषय असा झाला की पोरगा आजारी होतं आणि त्यात मायरूचं पप्पा दिवसभर कामाला होतं, त्यामुळं काय मी व्हिडिओ बनवलं नाही. ही गोष्ट मला सकाळची खटाकली आणि मी दिवसभर त्या गोष्टीला, त्या शब्दाला मी झुरत बसली. मी काय म्हणलं, मला काय ते अन्न घालतात का, मी त्यांच्या दारात आहे का ती माझ्या दारात आहे त्या, किंवा म्हणलं कधी फोन आहे तर त्यांचं आमचं का, मी नासकी बाई आहे ना, मला किडा लागलेला आहे तर माझ्या हालावर मला सोडा की तुम्ही माझ्या नासकीचं, मी नासकीचं मला टेन्शन कशाला घेता. आणि आता लाईव्हला मी थोडं लाईव्ह बघितलं बरं का, मायरूस बाबा निमगावला गेलो होतो. निमगावरून आल्यानंतर मी माझ्या नावाने त्या पिंकी नावाच्या बाईला मी ना नासकी बोललीच नाही असं मी म्हणते. आता ज्या भोलेनाथावर तुमचा विश्वास आहे ना आणि ज्या भोलेनाथाला तुम्ही मनापासून मानता ना, त्या भोलेनाथाच्या जर भक्तीचं तुम्ही खरं असाल ना तर स्वतःला स्वतः कबूल करायला कधीतरी शिका.
होय ग, चपाती कर ग मला.
कारण की हा करते एक, कारण की कसं आहे माहित आहे का, बोललाय ना तुम्ही होय म्हणून सांगायचं डायरेक्ट. बोललेलं बोललं, माझ्या तोंडावर बोललेला आहे काल मी शब्द मी माझ्या कानाने ऐकले तर म्हणून मला काल दिवसभर मी केलेलं नाही. आणि मी नासकी आहे, जगदुनियाला सांगायची गरज नाही. मी जगदुनियाला स्वतः सांगते की मी नासकी आहे, मला रोज एक लागतो. हा, आणि आता काय जी लाईव्हला मग अशी म्हणत होता ना तुम्ही की तिच्यासारखं तुम्ही असाल म्हणून तुम्ही ते तिला जाऊन अशा माझ्या एक कमेंट केल्या, अमकं तेमकं केल्या. त्या बाया माझ्यासारख्या आहेत त्या का नाही त्या, ती माझ्या जीवाला माहिती नाही. असल्या तरी असू परती जाती त्यांच्या नवऱ्याच्या घरी असलेल्या. मी माझ्या नवऱ्याला सोडून आहे हे तुम्हाला दिसतंय या तर ठीक आहे, मी नासकी आहे, मी स्वतः कबूल करते मी नासकी आहे, एवढंच. माझ्या नावाने काय तुम्ही कुणाला शिवे देऊ नका, एवढंच सांगतेय. कारण कसं आहे माहिती आहे, खरं माणसाला कधी पण झोमत असतं. आणि ही गोष्ट आज मी स्वतः बघते, कारण की माझी काय जर गोष्ट चुकली तर माझ्या लगेच सोशल मीडियावर लगेच सध्या काही गोष्टी असते त्या, त्यामुळं मी ही गोष्ट मला काल नासकी म्हणल्यामुळं मी ही गोष्ट सोशल मीडियावर मांडली आणि मी मांडणार. मला ज्यावेळेस वाईट वक्त बोलण्यात येईल ना त्यावेळेस मी सोशल मीडियावर मांडणार, मी गप्प बसणार नाही, मी लाचार नाही. मला माझा नवरा सांभाळतोय, मला माझ्या लेकरांपाशी मी आहे, त्यामुळे मी नासकी दुसकी मी आणि मी स्वतः तोंडाला सांगते, मला एक रोज नवरा एक गडी रोज आणून देतो मला, माझी मी ती गडी रोज घेते.
ती माझ्या नवऱ्याला पटतंय मी नासकी आहे. त्यात तुम्हाला तुमचं काय जाणार नाही, मी नासकी असली आणि डुसकी असली तरी. आणि राहिला प्रश्न इकडं यायचा, तर तुम्ही इकडं या अगर नका येऊ, ते तुमचा प्रश्न राहिला. आम्ही बी जोर जबरदस्ती केली नाही, तुम्ही काय बी करा, तुम्ही आमच्या इथं या म्हणून. आणि राहिला प्रश्न तुम्ही लाईव्हला जी मला घाण आणि वाईट भाषेत जी तुम्ही मला प्रतिउत्तर जी करताय ना, ती बंद करा. आम्हाला पण घाण वाईट वक्त बोलता येतं, पण आमच्या देवाने आणि ज्या भोलेनाथाला तुम्ही मानता ना, ती साऱ्या जगात जगत दात आहे, तर तो बघतोय समद्याला कोण कसं बोलतंय. तुम्ही मला नासकी म्हणला ही माझ्या मी कानाने ऐकलं म्हणून हे व्हिडिओ बनवला मी. आणि मला ज्यावेळेस वाईट वक्त बोलता येईल ना, तुमचं काय घेते मी का, तुम्ही मला काय देता का, मी तुम्हाला नाही काय देत. त्यामुळे तुमचं ऐकून घ्यायची माझी काय राईट चालणार नाही. मी कुणाचं ऐकून घेणार नाही. मी नासकी आहे, मी नासकी आहे तर नासक्यावानीच राहणार. तुम्ही चांगला आहे तर नासकीचं नाव घेऊ नका, नासकीला शिव्या देऊ नका, काही करू नका. मी नासकी आहे ना, माझ्या नशिबाने मी नासकी झाली आणि मला जगदुनियाने केली नासकी ना, तर हाय मी नासकी. त्यामुळे माझ्या नादी तुम्ही लागू नका. चांगला आहे तर चांगलं तर राहावा. कसं आहे, तुम्हाला बी परपंच तुमचा आहे, मला माझा परपंच नसला म्हणून काय झालं, मी नासकी आहे, इकडं तिकडं सारखे तोंड मारत फिरती. त्यामुळे तुम्ही माझा विषय घेऊ नका. मी नासकी आहे, मला नासकीला नासक्यापणा करायला सोडा. चांगल्या माणसांनी नासकीच्या नाव नाव घेऊन कशाला उगत डाग लावून घ्यायचंय, एवढंच बोलणार आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, लाईव्हला भरपूर काय असं मला बोलण्यात येतंय. लाईव्हला मी मागाशी व्हिडिओ जी बनवला होता, मी चांगल्या भाषेत आणि एक रीतसर व्हिडिओ बनवला होता. त्यात चूक काय माझी होती, मी एवढंच ते बोलली होती. कारण की माझी चूक नसताना तुम्ही मला नासकी असा शब्द, मी नासकी हाय हाय ती नासकी म्हणून मी तिला नासकी बोलली. ही उत्तर, ही प्रश्न तुमचा कसला लाईव्हला? हा हाय ती नासकी म्हणून मी तिला नासकी म्हणली, ही प्रश्न तुमचा मला असा का आला? का तुम्ही तसं बोलता? मला तुम्ही काय घालताय का अनपाणी? मला तुम्ही का तुमच्यातलं काय मी मागायला येते का? तुम्हाला फोन करून मी म्हणते का माझा वगुळ मी तुमच्यापर्यंत आणलाय का? त्यामुळे तुम्ही मला नासकी कशामुळे म्हणता? आणि काय संबंध आहे तुमचा मला नासकी म्हणायचा? कोणता अधिकार आहे? तुम्ही आमच्याशी कुठल्या अधिकाराने बोलत नाही, तुम्ही आमच्यासोबत कुठलं नातं जोडलेलं नाही, मग तुम्ही कुठल्या अधिकाराने, कुठल्या हक्काने मला तुम्ही नासकी म्हणता? ती नासकी आहे म्हणून मी तिला नासकी बोलते. अहो मी तुम्हाला कधी फोन करत नाही, तुम्ही मला नासकी कशासाठी म्हणता? आ एवढ्या मोठ्या लाईव्हला तुम्ही मला एवढं म्हणजे एवढ्या ह्याच्यात तुम्ही बोलता की ती नासकी आहे म्हणून मी तिला नासकी बोलते. मी माझा नवरा सोडून आहे का? मी माझी लेकर बाळ सोडून आहे का? आ तुम्ही जी मला नासकी म्हणता ना, ती तुम्ही मला नाही बोलत, तुमच्या भावाला बोलताय. आणि तुमची भावाची इज्जत तुम्हाला तुमच्या इज्जतीचं काय घेणं देणं नाही, त्यामुळे तुम्ही मला नासकी म्हणता. आज सोशल मीडियावर तुम्ही मला नासकी म्हणताय, नासकी ही शब्द नासकी आहे म्हणून तिला वापरताय शब्द, मला नासकी आहे म्हणून मी तिला नासकी म्हणती. अहो मी काय तुमच्यात खायला प्यायला तुम्हाला मागायला आहे का? तुम्ही मला नासकी आहे म्हणून नासकी म्हणता, जगाला बी सांगता. आ अहो बोललंय तिथं बोललंय म्हणा ना, माझी काय चुकी होती काल? मला तुम्ही धड फोनवर तुम्ही नासकी म्हणला. आ मला नाही वाटत की ते टायटल बी टाकलाय, मला बी नाही वाटत की ते पिंकी नावाच्या. अहो तुम्ही नातं आमच्याशी नाही ना ठेवलं, मग नासकं दुसकं आम्ही कोण कोणाची? आम्हाला सोडा ना आमच्या हालावर. माझा नवरा, माझी लेकरं माझी मी बघून घेईन. मला सांभाळते माझा नवरा, सांभाळतोय, माझी लेकरं मला चांगली समजतात, त्यातच मी आनंदी आहे. माझ्या नवऱ्याच्या घरात चटणी भाकर जरी असली ना तरी मी ती खाणार, आवडीनं खाणार, त्यात मी लई खुश आहे. आणि तुमच्यापर्यंत माझा उगळ कुठला आलाय का त्यामुळे मला तुम्ही नासकी म्हणणार? नासकी आहे म्हणून मी नासकी म्हणणार, हाय ती नासकी, हाय तिच्यासारखं. तुम्ही कुठल्या भाषेत बोलताय तुम्हाला हे तर समजतंय का? आता काय लोकांनी बायांनी मला कमेंट केल्या, काय त्यांच्या ह्याने कमेंट केला, मी त्या कमेंटवर व्हिडिओ बनवलाय का? काय लोक मला वाईट बोलतात, काय लोक तुम्हाला वाईट बोलतेली, काय तुमच्या विरोधातली लोक आमच्या मला इथं येऊन चांगली बोलतेली, माझ्या विरोधातली तुमच्या इथं येऊन व्हिडिओ करते, कमेंट करते. मी तेच धरून बसणार आहे का लोकांचं? लोकांना बोलू नका तुम्ही, मला बोला. मी नासकी आहे ना, मला तुम्ही फोन करा आणि फोनवर तुम्ही मला काही शिव्या द्यायच्या आहेत ना ती शिव्या द्या, पण माझ्या मागं मला काय बोलू नका. मी सकाळच्या व्हिडिओ पण मी तेच सांगितलेलं आहे. आणि राहिला प्रश्न सोशल मीडियावरच्या लोकांचा, तर सोशल मीडियावरची लोक मला वाईट बोलतेली, माझ्याकडली लोक तुम्हाला काय वाईट बोलतेली. अशा काय 10-5 2000 3000 काय कमेंट आल्या नव्हत्या मला एवढं रागाला जायला आणि हे करायला. तीनच कमेंट आहेत त्या, ती तीनच कमेंटमधनं काय लोकांनी त्यांचं ती मत मांडलं असेल, त्यातून तुम्हाला कितीही लागलं त्या बाया माझ्यासारख्या आहेत. हो, मी मला सांगते ना, मी स्वतः तोंडाने सांगते, मला केळं पडलेलं येतं, मी नासकी आहे. आणि त्या माणसाला पण मला एवढं सांगायचं आहे कमेंटवाल्यांना की तुम्ही माझा काही विषय घेऊ नका, तुम्ही मला चांगल्या बी कमेंट करू नका आणि वाईट बी कमेंट करू नका. जी खरं असतं ना भाऊ बहिणीनं, ते खऱ्याला कुणी बी बोचतच असतं, हे करत असते. तसंच माझ्या बाबतीत पण काही गोष्टी आहेत त्या. काल आता मी काल कानाने माझे ऐकलं म्हणून मला ते काल दिवसभर मी काल व्हिडिओ जर मोबाईल जर असता घरी तर कालच मी व्हिडिओ बनवणार होती. आणि काल दिवसभर मोबाईल नसल्यामुळं पोरगा आजारी होतं, तापलं होतं दिवसभर. हे चेहरा दिसतो का माझा सुद्धा चेहरा सुचतोय, म्हणजे असं आजारी मी पण आहे, पण मी कुणाची माझं नाव गोष्ट घेत नाही, पुढं बी तोंडा बी कुणाचे नाव घेत नाही. ज्या माणसाला आपण इथून काढून टाकतो ना त्या माणसाचं नाव सुद्धा मी घेत नाही, माहिती आहे. आणि मी एक सांगते, मी लाचार नाही, मी माझी गरिबी आहे, माझ्या गरिबीत मी माझी खुश आहे माझ्या नवऱ्यासोबत आणि माझ्या लेकरांबाळासोबत. मी नासकी असू द्या, दुसकी असू द्या, मला माझं किडपाक माझ्या घरातनं बाहेर पळत असू द्या, माझी मला तुम्ही तुमचा आनंदात राहावा, मला माझ्या आनंदात राहू द्या. माझी गरिबी माझ्यासोबत, माझी श्रीमंती जरी मला आली तरी माझी श्रीमंती माझ्यासोबत, माझ्या नशिबाने होईल. तुम्ही ज्या भोलेनाथाला तुम्ही मानता त्या भोलेनाथाला समजत असेल.
मी काल आणि काल गोष्टी ऐकल्या म्हणून मला हे सोशल मीडियावर मांडावं लागलं. मी कालच मांडणार होती, पण काल मोबाईल नव्हता माझ्याजवळ, त्यामुळे हे याच्यावर मांडलं सोशल मीडियावर. एवढी येडी नाही, एवढी बुद्धू नाही, मला समध्या गोष्टी समजत्या. ती नासकी, ती नासकी आहे ना नासकी, तिथं ती आहे म्हणून मला तिथं येऊ वाटत नाही. अशी ही गोष्ट तुम्ही काल स्पष्टपणे फोनवर बोलला, मी ऐकलं स्वतः. मी तशीच मान खाली घालून घरात कपड्याच्या घड्या घालत होती. म्हणलं मी काय बोलू आता ह्यांना, काय बोलू म्हणलं. आ तरी म्हणलं मी ह्यांचा फोन नाही मी कधी बोलत, ह्यांना फोन लावत नाही, ह्यांचा मला फोन येत नाही, कारण ती मला खाया प्यायला पैसे पाठवत नाही किंवा मी त्यांना पाठवत नाही. त्यामुळे त्यांचं मी का ऐकून घ्यायचं, कशामुळे ऐकून घ्यायचं? आ आमचं आम्ही दुखी मिळून सुख कसं तर कसं खायचं, कसं तर खायचं बघतोयच की. आम्हाला कोण चार लोक आणून देत नाही, ते आम्हाला करावं लागतंय तेव्हाच खातोय. या सोशल मीडियावर तर मी कितीतरी आम्ही ध्यान कमी केलंय, काढत नाही व्हिडिओ पण. ती पिंकी अशी, ती पिंकी तशी, त्या पिंकी बाईच्या नावाला अहो, कसलं शब्द वापरताय, काय तुम्ही बोलताय, तुम्हाला तरी समजतंय का? हा थोडा विचार तुम्ही व्हिडिओ काढल्यानंतर ती व्हिडिओ जरा चेक करत जावा, कशी ती भाषा तुम्हाला वाटते ती तेवढं तुम्ही बघत जावा. आणि ती व्हिडिओ तुमचं बघितल्यानंतर तसं आमच्या जीवाला कसं काय वाटत असेल ह्याचा तुम्ही जरा विचार करा. अहो तुम्हाला आहे ना माझं काय पटत नाही, तुम्ही माझी नाव गोष्ट कशाला घेता? तुम्ही मला महागन नासकी दुसकी असली तसली कशाला म्हणता? मी माझ्या नशिबाने आहे, मी जशी आहे तशी आहे, बरी आहे, माझ्या नवऱ्याला बरी आहे, माझ्या लेकरांना पण मी बरी आहे. तुम्ही हायपर होऊ नका माझ्या स्वभावावर किंवा माझ्या वागण्यावर, कारण तुम्हाला तुमचा परपंच चालवायचा आणि मला माझा चालवायचा आहे. मग मी कसा चालवीन कसा नाही चालवीन ती माझ्या हातात.